ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital channel. नुकतेच देशाच्या 17व्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. तशातच आज मावळ लोकसभा मतदारसंघासाठी भाजप मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ कामोठे येथे भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. पूर्ण कामोठे शहरात नियोजन पद्धतीने झाले. कार्यक्रमानंतर सुषमा पाटील शाळेत रॅलीचा समारोप झाला.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज.
यावेळेस आमदार प्रशांत ठाकूर, अविनाश कोळी, रामदास शेवाळे, कामोठे येथील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री रवी जोशी, हॅपी सिंग, नगरसेवक विकास घरत, कुसुमताई म्हात्रे, डॉक्टर अरुण कुमार भगत, सुनील गोवारी तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना मावळ लोकसभा मतदार उमेदवार श्री आप्पा बारणे म्हणाले,
प्रांतांच्या सभा या ठिकाणी घेतल्या आणि रॅलीने आज या सभेला येत असताना लाईट पोचवण्याचं काम, रस्ते पोचवण्याचं काम, आजचे जे दुर्गम भागामध्ये सुविधा देण्याचं काम आपण केलेलं आहे. हे सरकार गरिबांना मदत करणारं सरकार आहे. इर्शाळवाडीची घटना कर्जतला घडली, देशाच्या पंतप्रधानांनी त्याची दखल घेतली, राज्याचे मुख्यमंत्री.
13 मेची होणारी निवडणूक हा सुरू झालेल्या देशाच्या लोकसभेचा पाचवा टप्पा आहे. या पाचव्या टप्प्याच्या बरोबरीनं देशामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी स्वागत करतो आणि महायुतीतला कुठलाही पक्ष या ठिकाणी आम्ही व्यासपीठावर असू, काम करत असू, येणाऱ्या 13 तारखेपर्यंत आप्पांची निशाणी धनुष्यबाण, ही धनुष्यबाण ही निशाणी आता यावेळेला मोदींशी जोडली गेलेली आहे. इथे आपण आप्पांचं धनुष्यबाणाचं बटन दाबाल, तिथे मोदीजी पंतप्रधान होणार आहेत. आणि